काशीपासून केदारनाथ पर्यंत, सोमनाथ ते अयोध्या, ही केवळ मंदिर उभारणी नाही, ही आहे भारताच्या सनातन आत्म्याचा जागर. मोदी सरकारच्या नेतृत्वाखाली भारतात सुरू आहे पवित्र स्थळांची ऐतिहासिक पुनर्बांधणी. 2019ला केदारनाथमध्ये आदी शंकराचार्य यांची समाधी आणि भव्य मूर्ती उभारण्यात आली. 2020 मध्ये कारतारपूर कॉरिडॉर सुरू झाला, ज्यामुळे भाविकांना पाकिस्तानातल्या गुरुद्वाराला जायचा मार्ग खुला झाला. 2021 मध्ये सोमनाथ मंदिराचं सुशोभीकरण आणि काशी विश्वनाथ कॉरिडॉर पूर्ण झालं. वाराणसीचं आध्यात्मिक तेज उजळलं. 2022 मध्ये महाकाल लोक कॉरिडॉर, उज्जैन महाकालेश्वराचं दर्शन आता अधिक भव्य आणि सोयीचं झालं. 2023 मध्ये केदारनाथ मंदिर परिसर पुन्हा सुंदर आणि आधुनिक पद्धतीने उभारण्यात आला. 2024 मध्ये अखेर अयोध्येत श्रीराम मंदिराचं भव्य दिव्य रूप देशासमोर आलं. या प्रत्येक प्रकल्पात आहे आस्था, परंपरा आणि आधुनिकतेचं संगमस्थान. भारत आता फक्त पुन्हा उभा राहत नाही, तर तो आपल्या धर्ममूल्यांचा आत्मसन्मान पुन्हा मिळवत आहे. हा आहे नवभारत, श्रद्धा, समर्पण आणि सनातन परंपरेचा गौरव करणारा.